नमस्कार, मी निषाद अरुण चोरगे, बहुजन विकास आघाडी प्रभाग क्रमांक 7 चे अधिकृत उमेदवार. यावेळेस मतदानाची जी प्रक्रिया आहे मी तुम्हाला थोडक्यात समजवतो. जेव्हा आपण मतदान केंद्रामध्ये जाणार तेव्हा तिकडे आपल्याला दोन ईव्हीएम मशीन असणार. एका ईव्हीएम मशीनवर आपल्याला अ आणि ब, दुसऱ्या ईव्हीएम मशीनवर आपल्याला क आणि ड असं असणार. अ मध्ये बहुजन विकास आघाडीच्या प्रतिभा किशोर पाटील या 2 नंबरला असणार. त्यांच्या समोरील बटन दाबून आपण बहुजन विकास आघाडीला मत द्या. ब मध्ये मिनू धनंजय ज्या या 3 क्रमांकावर असणार. त्यांच्या समोरील बटन दाबून आपण बहुजन विकास आघाडीला मतदान करा. क मध्ये प्रशांत दत्तात्रय राऊत हे पण 3 नंबरवर असणार. त्यांच्या समोरील बटन दाबून तुम्ही बहुजन विकास आघाडीला मतदान करा. आणि ड मध्ये मी स्वतः निषाद अरुण चोरगे हा 3 नंबरवर असणार आहे. तेव्हा माझ्या समोरील बहुजन विकास आघाडीच्या शिटी समोरील बटन दाबून तुम्ही बहुजन विकास आघाडीला मतदान करा.
प्रभाग क्रमांक 7च्या सर्वांगीण विकासासाठी बहुजन विकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना मतदान केल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. आपला निषाद अरुणा अरुण चोरगे.